अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय साधी, सोपी पण तितकीच प्रभावी अशी सुंदर सेवा बघणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळेला आपली काही कामे होत नसतात, एखादी इच्छा पूर्ण होत नसते, एखाद्या कामात सतत अडथळे येत असतात. म्हणजे बघा, नव्याण्णव टक्के काम झालेलं असतं पण कुठे माशी शिंकते माहीत नाही, ते काम अर्धवटच राहतं. म्हणजे काय होतं, मिठाचा खडा टाकल्याप्रमाणे ते काम होतच नाही, फिसकटतं सगळं. असंच तुमच्यासोबत कामाबाबत, व्यवहाराबाबत, कशाही बाबत होत असेल किंवा घरात काही प्रॉब्लेम्स असतील, नोकरीबद्दल, मुलांबद्दल कोणतीही समस्या असेल, बघा मैत्रिणींनो, कुठलीही तुमची समस्या असो त्याच्यावरती तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा कोणती आहे तर अगदी साधी, सोपी, सिंपल सेवा आहे. प्रत्येकाच्या गावात केंद्र असतंच असं नाही. आता केंद्र असेल तर केंद्रात, केंद्र नसेल तर काय करायचं अशी अशी डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा काय करायचं आपल्याला, पाच गुरुवार ही सेवा करायची आहे. फक्त पाच गुरुवार आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी या सेवेला सुरुवात करू शकता. ठीक आहे. आता बघा, तुम्ही स्वामींचे गुरुवार करत आहात तर स्वामींचं अनुष्ठान हे तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. स्वामींचा फोटो लहान असो मोठा असो किंवा मूर्ती लहान असेल मोठी असेल तर असणे गरजेचं आहे. स्वामी महाराजांचा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा तुमच्या देवघरामध्ये असणं गरजेचं आहे. तर बघा, पहिल्या गुरुवारी लवकर उठायचं, स्नान करायचं. स्नान झाल्यानंतर तुमची रोजची देवपूजा क करून घ्यायची. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. फोटो असेल तर फोटो छान पुसून छानपैकी त्या पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. नंतर मा स्वामी महाराजांसमोर संकल्प करा. तर बघा, आपल्या घरीच आपल्याला संकल्प करायचा आहे. तुमच्या गावात केंद्र असेल तर केंद्रात जा किंवा दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरात जा. आता सगळ्यात पहिले तुम्हाला सेवा काय करायची ते सांगते आणि केंद्रात मंदिरात जाऊन काय करायचं ते नंतर सांगते. तर बघा, संकल्प कसा करायचा, संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता.
सांगते तुम्हाला शॉर्टकटमध्ये संकल्प कसा करायचा. सगळ्यात पहिले हातामध्ये पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा फूल घ्यायचं आणि स्वामींना सांगायचं किंवा दत्त महाराजांना सांगायचं की महाराज, मी तुमचे पाच गुरुवार व्रत करत आहे किंवा ही सेवा करत आहे आणि माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा या समस्यातून सुट सुटण्यासाठी किंवा तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुमचे जे काही काम असेल ते पूर्ण होण्यासाठी मी हे पाच गुरुवारचे व्रत करत आहे आणि हे पाच गुरुवार निर्विघ्नपणे पूर्ण होऊ देत, जे काही मी ठरवलं आहे त्यात मला यश मिळू देत, मार्ग मिळू देत, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत. आणि हे बोलत असताना तुम्हाला सर्वप्रथम तुमचं नाव आणि गोत्र बोलायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र बोला, ठीक आहे. आणि तुमच्या मनात काय इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत. मी हे पाच गुरुवार व्रत क या या इच्छेसाठी करत आहे हे बोला आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. ते पाणी तुम्ही एखाद्या कोणत्याही झाडाला घालू शकता. आता सेवा काय करायची बघा. संकल्प करताना तुम्हाला माझ्या यथाशक्ती मी ही सेवा करेन असं बोलायचं, अखंड सेवा करील असं बोलायचं नाही, कारण आपल्या सेवेमध्ये बरेच अडचणी येतात, अडथळे येतात, म्हणून आपण अखंड सेवा करील असं बोलायचं नाही. माझ्या यथाशक्ती मला जसं जमेल तसं मी स्वामी महाराज तुमची सेवा करेन असं तुम्हाला संकल्प करताना बोलायचं आहे. तर अशा प्रकारे संकल्प झाला. तर आता सेवा काय करायची? सगळ्यात पहिले स्वामी स्तवन एक वेळ वाचायचं, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ स्वामी स्वामींचा जप करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा जप तुम्हाला करायचा आहे. हे केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करायचे आहे. या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, एखादा तास लागतो, जास्त वेळ नाही लागत. खूप प्रभावी ग्रंथ आहे, अतिशय या सेवेला म्हणजे तोडच नाही. श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये साक्षात महाराजांचा आत्मा बसलेला आहे आणि जेवढा आपण हा ग्रंथ वाचू तेवढं आपल्याला महाराज कळत जातात, आपण महाराजांच्या जवळ जातो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. आता श्री स्वामी स्तवन झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक माळ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची पण आरती करायची आहे आणि ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एकदा म्हणायचा आहे. ठीक आहे. आता पुन्हा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपला संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा पाठ पठण झाल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक माळ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे. तर आता या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये एकदा तरी सकाळी जा, संध्याकाळी जा किंवा दुपारी जा, माझ्या मते शक्यतो तुम्ही सकाळी अकराच्या आत मंद मंदिरामध्ये केंद्रामध्ये जा. पण अकराच्या आत जाणं शक्य नसतं, कारण घरात लहान मुलं असतात, जॉईंट फॅमिली असते, त्यामुळे अकराच्या आत जाणे आपल्याला शक्य नसते. पण अकराच्या आत जाणं शक्य असेल तर नक्की केंद्रात तुम्ही दर्शनाला, स्वामी महाराजांच्या दर्शनाला जा, मंदिरात जा. तर तुम्हाला आता केंद्रात जाताना, मंदिरात जाताना पहिल्या गुरुवारी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र तेथे दान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा दुपट्टा दुपट्टा तुम्ही दान करू शकता. म्हणजेच मंदिरात ठेवायचा आहे तुम्हाला, स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. तिथे दहा पंधरा मिनटं बसा, नामस्मरण करा, जप करा आणि परत घरी या. आता दुसऱ्या गुरुवारी आपल्याला परत अशीच पूजा करायची, अशीच सेवा करायची आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळे पेढे. आता पेढे दान करायचे म्हणजे एक किलो, दोन किलो, पाच किलो करायचे का? तर नाही, एक पाव पिवळे पेढे तुम्ही दान करू शकता किंवा नऊ दहा पेढे तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही तेथे दान करू शकता. तिसऱ्या गुरुवारी पुन्हा अशीच पूजा करायची, सेवा करायची आणि तिसऱ्या गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाची केळी दान करू शकता, म्हणजे केळी दान करू शकता. चौथ्या गुरुवारीसुद्धा सेम याच पद्धतीने पूजा करायची, सेवा करायची आहे आणि चौथ्या गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाची फुले दान करू शकता, म्हणजे तेथे स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. आपल्या चार गुरुवारी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्तू दान करायची आहे. तर बघा, पहिल्या गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करायचे आहेत, दुसऱ्या गुरुवारी तुम्ही पिवळी मिठाई म्हणजे पिवळे पेढे दान करू शकता, तिसऱ्या गुरुवारी तुम्ही केळी दान करू शकता, तर चौथ्या गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाची फुले स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. असं चार गुरुवार तुम्हाला काहीतरी पिवळं दान करायचं आहे, कारण पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो आणि पिवळा रंग दत्त महाराजांना, आपल्या स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. पिवळा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि पाच गुरुवार पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून जर तुम्ही हे व्रत कराल तर त्याचा अधिक लाभ तुम्हाला होईल. तुमच्याकडे पिवळे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून हे पाच गुरुवार तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करा. आणि चार गुरुवारी तुम्ही पिवळं वस्त्र <clears throat> चार गुरुवारी तुम्ही पिवळं वस्त्र, केळी, पेढे, पिवळ्या रंगाची फुले तुम्ही काहीही करा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करा. पण पाचव्या गुरुवारी गुप्त म्हणजे यथाशक्तीने गुप्तदान, दानपेटीत तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. मग तुमच्या यथाशक्तीने तुम्ही पन्नास रुपये, शंभर रुपये, तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही एकशे एक रुपये, पाचशे रुपये, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करू शकता. पन्नास रुपयापासून पन्नास रुपये टाकू तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता, शंभर रुपये तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता, तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तर हे गुप्तदान करायचं, कुणालाही कळता कामा नये. सेवासुद्धा बाहेर जोपर्यंत तुमची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सेवा मी करते अजिबात सांगायचं नाही, ठीक आहे. ज्या वेळेस आपण स्वतःचं घर होण्यासाठी जी सेवा करतो तीसुद्धा गुप्त केली जाते.
तशाचप्रमाणे ही सुद्धा सेवा पाच गुरुवार तुम्हाला गुप्त करायची आहे. म्हणजे अजिबात मी ही सेवा करते आहे, मी ही सेवा करतोय किंवा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला ही ही गोष्ट बाहेर सांगायची नाही. तर बघा, आपल्याला सवय असते की मी ही सेवा सुरू केली आहे, त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही, कारण हे सगळं जे दान आहे ते आपल्याला गुप्त करायचं आहे आणि गुप्तपणे केलेलं दान हे आपल्याला अनंत पटीचं पुण्य देतं. त्याच्यामुळे सेवा पूर्ण होईपर्यंत ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाच गुरुवार करायचे आहेत. सेवा तुम्हाला घरीच करायची आहे. त्यानंतर केंद्रात किंवा मंदिरात जायचं, छान महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा, छान तेथे बसून दहा वीस मिनिट बसायचं, नमस्कार करून झाल्यानंतर जप करायचा, नामस्मरण करायचं. तुम्ही जे काही गुरुवारी सोबत घेतलेलं आहे ते पिवळे पेढे तेथे दान करायचं. नंतर तुम्ही चार गुरुवार हे तुम्हाला करायचं आहे आणि पाचव्या गुरुवारी आणि पाचव्या गुरुवारी मग जे काही तुमच्या यथाशक्ती गुप्तदान तुम्हाला दानपेटीमध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पाच गुरुवार करायचे आहेत. आता घरात सेवा झाल्यानंतर आता उपवास वगैरे काही करायचं नाही, काहीही गरज नाही. बघा, खूप अनंतपटीची सेवा तुमच्याकडनं घडते. महाराजांचे पाच पारायणं तुमच्याकडून घडत आहेत. पाच गुरुवार तुम्ही महाराजांच्या केंद्रात मठात जाणार आहात, तेथे तुमच्याकडून गुप्त दान होणार आहे. काहीतरी फुल नाही फुलाचे पाकळे इतरांसाठी तुम्ही देणार आहात. त्यामुळे खूप सुंदर ही सेवा आहे. आणि ज्यावेळी आपण एखाद्याला निशंक मनाने काहीतरी देऊ त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला मिळत असतं, हे लक्षात घ्या. पण मला काहीतरी मिळावं म्हणून मी हे करते आहे अशी भावना तुम्ही मनात ठेवू नका. मला खूप काही महाराजांनी दिलं आहे आणि देणार आहेत म्हणून मी ही सेवा करते. नाहीतर सेवा करताना महाराज माझी ही इच्छा कधी पूर्ण होईल, महाराज माझं हे कधी पूर्ण होणार, माझं ते कधी पूर्ण होणार, असं करू नका. निशंक मनाने महाराजांची सेवा करायची. सगळं आपल्याला वेळ आली की बरोबर महाराज देतातच. त्याच्यामुळे पाच गुरुवार आवर्जून करा. आता संकल्प केलेला आहे तर त्याची सांगता वगैरे तर करायची का? पाचव्या गुरुवारी तुम्ही सेवा झाल्यानंतर केंद्रात जाऊन आल्यानंतर छान गोडाचा नैवेद्य करा. तांदूळाची खीर करू शकता तुम्ही, बेसन लाडू करू शकता, कांदा भजी महाराजांना आवडतात, बेसन लाडू महाराजांना आवडतात, तर ते तुम्ही करू शकता. वरण भात पोळी असा नैवेद्य महाराजांना जमेल तो नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना दाखवा. तुमच्या सेवेची हीच सांगता तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. याच्या व्यतिरिक्त उद्यापन सांगता वगैरे काही नाही, फक्त गोडाचा नैवेद्य करायचा आणि महाराजांना दाखवायचा. अशा प्रकारे अगदी साधी सोपी सेवा किंवा व्रत म्हणू शकतो आपण. पण हे व्रत करत असताना कोणालाही सांगू नका, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हे पाच गुरुवारमध्ये मध्येच मासिक धर्म आला, विटाळ आला, तर हे हे काय आठवड्याची सेवा आहे. मासिक धर्म एखाद्या गुरुवारी आला तर तो गुरुवार स्किप करायचा, परत पुढच्या गुरुवारपासून कंटिन्यू करू शकता. पण सुतक विटाळ खूप दिवसाचं आलं असेल तर सुतक तुम्हाला आता खूप दिवसाचं आहे तर तुम्हाला पुन्हा नव्याने ही सेवा सुरू करावी लागेल. ठीक आहे, ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही, पण पाच गुरुवार होईपर्यंत मांसाहार नॉनव्हेज कडकडीत बंद ठेवावं लागेल. पर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचे आहे. परान्न अजिबात गुरु गुरुवारी तुम्हाला घेता येणार नाही. एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी तुम्हाला खावेच लागले दुसऱ्याच्या घरात किंवा बाहेर ठिकाणी तर तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा आणि ते परान्न तुम्ही मग त्यानंतर खाऊ शकता. पण सारखं सारखं असं करायचं नाही. एखाद्या वेळेस खूप अडचण आहे तर तुम्ही खाऊ शकता, पण दुसऱ्या दुसऱ्याच्या पैशाने तुम्ही काहीही खाऊ नका. बाहेर गेल्यानंतर ते परान्नच होतं. तर अशा प्रकारे इतकी सुंदर सेवा तुमच्या हातून घडो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या मैत्रिणी हे व्रत नक्की करतील अशी आशा करते. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सेवेसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.